मुलं एमबीबीएस ला, सख्खे भाऊ दोन्ही एमबीबीएस ला लागले. आपल्या कॉलनीमध्ये पिकअप करणं गरजेचं आहे. आणि बाकीच्या तरुणांना सुद्धा माझं ह्या अगदी तरुणांना म्हणणं आहे, तुमच्यामध्ये परिवर्तन झालं पाहिजे, तुमच्यामध्ये गुणवत्ता वाढली पाहिजे, तुमच्यामध्ये वागण्यामध्ये अगदी बदल झाला पाहिजे. आणि राहुलचं नाव आपल्या सगळ्याच्या तोंडात आलंय. आपलं नाव, आपल्या आईवडिलाचं नाव, आपल्या कॉलनीचं नाव, आपल्या तालुक्याचं नाव, आपल्या जिल्ह्याचं नाव, तरी तुझ्या नावानं आम्ही एक प्रतिष्ठान काढलेलं आहे. तुझ्या नावानं आम्ही सगळेजण अगदी चांगलं वागून तुझ्या नावाचा विचार अगदी वाढ वाढ करणार आहोत आणि आमचाही प्रगती करणार आहोत. असे त्या राहुलच्या आत्म्याला सुद्धा वाटलं पाहिजे की आम्ही सुद्धा या ठिकाणी कमी पडणार नाहीये. प्रत्येकानं मुलांनी आता काळजी घेणं गरजेचे आहे. सकाळी भोसले सराचं तुम्ही ऐक, आपण कसं वागावं, कसं चालावं, कसं बोलावं, कसं वेगात कशा मर्यादात अगदी राहावं, हे प्रत्येकानं अगदी विचार करणं गरजेचं आहे. आपण थोडंसंही चुकलं, आता चुकीला माफी आहे का? चुकीला माफीच नाही. आता राहुलचं ह्याच्यात काही चुकलं नाही, मागून डॅश दिली त्याला, मागून डॅश देऊन डोक्याचे तुकडे झाले, तुकडे. बापाला तीन लाख रुपये खर्च करावा लागलाय, तरीही तो लेकरू हातात आलेला नाहीये. काय काय करावं काय माणसानं? जेवढे करायचा तेवढा प्रयत्न केला, पण आपल्याला ते काही साध्य करता आलेलं नाही. असू द्या, परमेश्वर त्या राहुलच्या आत्म्याला शांती लाभावी, त्या राहुलच्या आत्म्याला समाधान लागावं. आपण सर्वजण देवाला प्रार्थना, दोन मिनिट अगोदर उभं राहायचंय आपल्याला आणि देवाला प्रार्थना करायची आहे की हे परमेश्वरा, आमच्या राहुलच्या आत्म्याला शांतता लाभावी. उभं राहा दोन मिनिट. पुन्हा फोन करतोय दहा मिनिट. अशी परमेश्वराकडे प्रार्थना केलेली आहे. अं, यात यात या ही जी कल्पना सुचली त्या सर्व तरुण मंडळीचं आपण तरुण.